नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. एक सुंदर असा उपाय तुम्हाला सांगणार आहे. रोज संध्याकाळी आपल्याला दिवे लागणीला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर घरामध्ये धन, संपत्ती, पैसा, लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि यासोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी स्थिर राहत नसेल, बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट करतो, भरपूर मेहनतही करतो आणि तेवढाच पैसासुद्धा आपल्याकडे येत असतो, परंतु आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही. धनामध्ये वाढ होत नाही, संपत्तीमध्ये वाढ होत नाही, लक्ष्मीही स्थिर राहत नाही. यासोबतच आपल्या घराची प्रगती होत नाही, आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नाही, कुठेतरी कमावणाऱ्या व्यक्तीची, आपल्या मुलांची प्रगती ही खुंटत चालते. घरामध्ये वादाचे प्रमाण जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये वाढते. यामुळे घरामध्ये लक्ष्मी ही कधीही स्थिर राहत नाही. यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय जे सांगितले जातात, जर आपण हे उपाय जर केले तर आपण जे कष्ट करतो, जी मेहनत करतो त्याला आपली नशिबाची साथ मिळते, जेणेकरून आपण केलेल्या कष्टाचं फळ आपल्याला मिळत असतं. यासोबतच आपल्या घरातले दोषसुद्धा दूर होत असतात. यामुळेच आपल्याला काही उपाय जे आहेत ते करायचे असतात. घरामध्ये अनेकदा इतके संकट येऊ लागतात की संपूर्ण घर हे दुःख सागरात बुडतं. अशा वेळी आपल्या घरामध्ये एकतर दोष असू शकतात किंवा कुठली नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये असू शकते किंवा पितृदोष आणि वास्तुदोषसुद्धा यासोबत असू शकतो. यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये दोष निवारण्यासाठी काही उपाय हे करायचे असतात. आणि मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. सायंकाळी दिवे लागण्याची वेळ म्हणजे काय, तर सहा नंतरनं आपल्याला हा उपाय करायचा आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ असते सहा ते साडेसातच्या दरम्यान, या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. पहा, सायंकाळ जी अशी वेळ असते की या वेळेमध्ये आपल्याला काही नियमसुद्धा पाळायचे असतात. त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी येण्याची वेळी कधीही आपण आपलं घर हे झाडायचं नाही. आपल्याला सा सहाच्या अगोदरच आपले घर हे झाडून काढायचे आहेत, अन्यथा तुम्ही नाही झाडले तरीही चालेल, परंतु सहा ते साडेसातच्या दरम्यान घराची स्वच्छता ही आपल्याला करायची नाही.
यासोबतच या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये आपल्याला झोपून देखील राहायचं नाही, आळससुद्धा आपल्याला द्यायचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा वेळी आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे. सायंकाळी आणि सकाळी ही घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. अशा वेळी चुकूनही आपल्या घराचे दरवाजे हे बंद करून ठेवायचे नाही. त्यात बघा, आता बऱ्याच बायकांना किंवा इतर माणसांना सवय असते पहा की आपल्या घराच्या उंबरठ्यावरती उभं राहायचं आणि शेजारच्यांशी गप्पा मारायच्या, परंतु हे चुकीचं आहे. ज्या घरातून लक्ष्मी येते त्या घराच्या उंबरठ्यावरती कधीही उभं राहून शेजारच्यांशी गप्पा मारू नये किंवा इतर लोकांशीही गप्पा मारू नये. यासोबतच उंबरठ्यावरती उभं राहून कधीही कोणाला पैसे देखील देऊ नये. पैसे देताना तुम्ही एकतर उंबरठ्याच्या बाहेरून द्या किंवा समोरच्या व्यक्तीला घरामध्ये बोलवा, तेव्हा तिला पैसे द्यायचे आहे. सायंकाळची वेळी कधीही लक्ष्मी कुणाच्या हातात द्यायची नाही, म्हणजे पैसे हे कधीही सायंकाळी कुणाला द्यायचे नाही. किंवा आपल्या घरातलं मीठ जे असतं, मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, मीठसुद्धा आपल्याला कधी कुणाला उसणं द्यायचं नाही. त्यासोबतच सायंकाळी आपल्या घरामध्ये कधीही भांडण करायचं नाही. ज्या घरामध्ये शांतता असते, जे घर स्वच्छ असतं, त्या घरामध्येच माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. माता लक्ष्मी ही अतिशय चंचल असल्यामुळे ती एका जागी स्थिर राहत नाही. तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि स्थिर करण्यासाठी काही उपाय हे आपल्याला करायचे असतात. त्यामध्ये हे सगळे तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी या अतिशय महत्त्वाच्या आहे. आता मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या तर त्या जर तुमच्या घरामध्ये वारंवार घडत असेल आणि तुम्ही कितीही उपाय केले, तुमच्या घरामध्ये कितीही पैसा येत असेल तर तो कधीही स्थिर राहत नाही. यामुळे आपल्याला आवर्जून या गोष्टी टाळायच्या आहेत आणि यासोबतच काही उपायसुद्धा आपल्याला करायचे असतात. त्याचबरोबर तुम्हाला दररोज सकाळी उठल्यानंतरनं आपल्या मोबाईलमध्ये किंवा टी व्हीमध्ये लक्ष्मीचे मंत्र किंवा इतर तुम्ही ज्या देवतांची तुम्हाला गाणी आवडतात, मंत्र आवडतात ते तुम्हाला टी व्हीवरती किंवा मोबाईलवरती लावायचे आहेत. सायंकाळीसुद्धा लावायचे आहेत. अशाने आपल्या घरामधलं वातावरण हे प्रसन्न होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातले जे व्यक्ती असतात त्यांच्या मनामध्ये कुठले वाईट विचार येत असतील तर अशा वेळी हे प्रसन्न मंत्र किंवा कुठले स्तोत्र ऐकल्यानंतर त्यांचं मनसुद्धा प्रसन्न होतं आणि त्या व्यक्तींमध्ये नकारात्मकतासुद्धा दूर होत असते. यामुळे घरामध्ये नेहमी शांतता ही टिकून राहते. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला दररोज करायच्या आहे. आता मी तुम्हाला उपाय सांगत आहे, तर आपल्याला सायंकाळी कोणता उपाय करायचा आहे, अतिशय सोपा उपाय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे ते पहा. जर आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत नसेल तर आजपासून तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी अगदी पाच मिनिटं का होईना दिवा हा लावायला सुरुवात करायची आहे. दिव्याला तेजाचं प्रतीक मानलं जातं. अंधकार दूर करून ज्ञानाचा मार्ग दाखवतो. यासाठी आपल्या घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ दिवा हा लागलाच पाहिजे. जर आपण दिवा घरामध्ये लावला तर घरातील संकट हे दूर होतात आणि येणारे संकटांपासून सुद्धा आपली सुटका होते.
म्हणून घरामध्ये दिवा हा लावला जातो. आता तुम्ही तुमच्या घरामध्ये दिवा लावत असेल तर तुम्हाला आजपासून दररोज संध्याकाळी अजून एक दिवा हा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तेल घाला, तूप घाला, काहीही घाला. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचा आहे. कारण हा दिवा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवला तर यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते. दिवा लावल्यानंतर आपल्या घरातील वास्तुदोष सुद्धा दूर होत असतो. या दिव्यामधून निघणारा प्रकाश आणि धूर हा घरातले कीटक सुद्धा दूर करत असतो आणि म्हणूनच हा दिवा लावणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. हा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. हा दिवा लावल्यामुळे घराबाहेरील कुठलीही समस्या ही आपल्या घरात प्रवेश करणार नाही, ती त्या दारातूनच परत जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करेल. जर हा दिवा तुम्ही तुपाचा लावणार असेल तर तो आपल्याला आपल्या घराच्या जो डावी बाजू असते तर त्या डाव्या बाजूला लावायचा आहे. आता डावी बाजू कुठली, जेव्हा आपण बाहेरून आतमध्ये प्रवेश करतो अशा वेळी आपली जी डावी बाजू असते तर त्या डाव्या बाजूला आपल्याला हा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा जर तेलाचा असेल तर तो आपल्याला उजव्या बाजूला लावायचा आहे. आणि हा दिवा लावत असताना मी तुम्हाला एक मंत्र सांगत आहे, तर तो मंत्र आपल्याला म्हणत हा दिवा लावायचा आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्य धनसंपदाम शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. तर हा एक छोटासा मंत्र तुम्हाला दिवा लावताना म्हणायचा आहे आणि चमत्कार बघा, तुमच्या घरातील सगळे दोष हे दूर होतील. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल, धन संपत्ती पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहील आणि यासोबतच घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.